आलेला आहे. तर मी फ्लिपकार्टवरून पार्सल मागवलं तर एवढ्या मोठ्या बॉक्समध्ये काय असेल बरं गेस करा. तर चला गेस नका करू, मी दाखवतेच काय आहे ते. 7 दिवसापूर्वी केलं तर मी आणि आज आलेले आहे. तर बघूया काय पार्सल येते. चाकू घेतला का?
आई मी खोलणार. आई घेतलं की.
बिना टी शर्ट घालून येऊन बघूया काय आले. मला तर माहिती काय ते. एकीकडनंच आहे वाटतं. टी शर्ट घालून ये ना, एवढं रागात बघू नको माझ्याकडे. सोम रागात बघायलाय. तुला म्हणलेलं टी शर्ट घाल म्हणून. आहा छान आलंय, एकदम वजनदार आहे. रिंग लाईट दिसत नसेल. तर मी स्टँड माझा तुटलेला खूप वेळेस, खूप तुटलेला, तर नवीन स्टँड मागवलाय. ट्रायपॉड आहे नवीन. तर हे स्टँड आहे आणि रिंग लाईट आहे आहे ना. अजून काय, अजून काय तर निघा जास्तीच मोबाईल बिबाईल निघते का बघू. तर स्टँड आलाय आणि रिंग लाईट.
आई
तर तुटून गेलता माझा तो वाला छान आहे स्टँड, पण हाईटला खूप कमी आहे. आणि आता बघूया काय काय आले आहे रिंग लाईट बरोबर. हे मोबाईल लावायचं आहे समोर. याच्या आधीचा पण स्टँड माझा चांगला होता, पण तो पण तुटून गेला.
आई केवढी पातळ
रिंग लाईट आहे आणि क्वालिटी एकदम मस्त जबरदस्त आली बरं का. त्यांचं कसलं तरी कार्ड आहे बघा, हे कार्ड आलेलं आहे.
ते आई ते वेगळंच आहे बघ.
हे थोडंसं वेगळं आलंय हो, वेगळं आहे हे.
हा
तर आधीच्या ह्याच्यात मला एवढा पण एवढी कम म्हणजे थांबा एक मिनिट. स्टँड खूप मजबूत आले बरं का, गेल्या वेळेस एवढं मजबूत नव्हतं स्टँड. लहान आहे का? हा थांब मी उभारते.
बस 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 गुटकं एवढं बस.
छान आली बरं का क्वालिटी, म्हणजे बरंच उंच आले, खूप उंच आहे.
मला.
हो माझ्या उंचीच्या पण वरती आहे आणि छान आली क्वालिटी. गेल्या वेळेस जे होतं ना थोडंसं हे खूप हलकं होतं आणि हे ना ओपन होते, हे होते ना, हे होल ओपन होते आणि क्वालिटी पण एकदम मस्त जबरदस्त आहे आणि खूप उंच आलं बरं का. जेव्हा नवीन नवीन यूट्यूब चॅनल चालू केलं तर आम्ही त्यावेळेस आम्ही मागवलं स्टँड, आठवते का सो गंगाखेडनं आल्यावर. तर असं एवढं मोठं छान हाईटला आले आणि मला आवडलं बरं का, एक नंबर आले.
चला मग.
तर बघा आता हा माझा दुसरा स्टँड आहे, तिसरा तो एक, तो 2 नंबरचा आहे आणि हा 3 नंबरचा आहे. याच्या आधीचा स्टँड तुटला. तर बघा यूट्यूब खाऊ नाही आहे, म्हणजे सगळ्यांना वाटतं की मोबाईल घेतलं की चालू झालं, व्हिडिओ बनवला. यूट्यूबसाठी खूप मेहनत करावी लागते. मी भरपूर माझे पैसे इन्व्हेस्ट केलेले आहेत, अजून यूट्यूबकडनं मला 1 रुपयाही नाही आलेला आहे. वायफाय घेतलं, आता हा स्टँड, हा 600 का 700 रुपयाचा स्टँड आहे, हा तिसरा स्टँड आहे. तर म्हणजे माझं म्हणायचं एवढंच आहे की यूट्यूबमध्ये भरपूर मेहनत आहे, भरपूर प्रयत्न करावे लागतात. एवढे सगळे खर्च करून पण व्हिडिओ चांगले बनले पाहिजे, कंटेंट चांगला पाहिजे. आणि कंटेंट जर एक वेळेस आपला चांगला असेल तर व्ह्यूज येत नाही, परत आपण डिप्रेशनमध्ये जातो. पण आपण ह्याच्यातून सगळ्यातून वरती, मी तर खूप वेळेस डिप्रेशनमध्ये गेले, खूप वेळा मला असं वाटलं की चला बंद करावं आता, काही यूट्यूबला मला काही व्ह्यूजही नाही, पण मी हारले नाही, परत उभा राहिले. आणि बस एवढंच म्हणायचं आहे की तुमचा सपोर्ट असाच ठेवा. आणि अजून मी छान, आता एवढा छान स्टँड आणलाय तर अजून ह्याच्या पुढचे व्हिडिओ पण तुम्हाला एकदम एंटरटेनमेंट असणारे मिळणार आहेत. बस असाच सपोर्ट करत राहा, एवढंच म्हणायचं आहे. तर बाकी आपण बघूया अजून ह्याच्यामध्ये काय काय साहित्य आलंय ते तुम्हाला अटॅच करून दाखवते. थोडं वेगळंच आलंय हो, नाही वेगळंच आलंय हे. हे काढायचंय वाटतं. हे काय, हो मस्त आहे. हा हे काय लावू, थांब. तर हे फिटिंग करून घ्यावं लागतं असं. रिंग लाईट खूप नाजूक असते पण हा, थोडंसं जरी मोबाईलचं वजन जास्त असेल ना, ही लाईट पूर्ण मधून वाकते, तर ना जरा हळूवारपणे करावं लागतं. माझी आधीची रिंग लाईट खूप नाजूक होती, खूप म्हणजे खूप. हे बघा असं अटॅच केल्याच्या नंतर ना जास्त मोबाईलसाठी, म्हणजे मोबाईल आपण याला लावू शकतो असं. जर अलगच सिस्टीम आली आहे पण नाही. आता हे अटॅच करून झालेलं आहे. असं मला आलं नाही पण ह्यांनी केलं. आणि आता इथं मोबाईल लावायचा, मी मोबाईल लावून दाखवते.
तर तुम्हाला जेवढं पाहिजे ते तेवढं स्ट्रेच होतं, असं स्ट्रेच होतं आणि इथे मोबाईल असा लावायचा. आणि आता रिंग लाईट कशी लावायची तेही दाखवते. तर आपलं कोणतंही चार्जर असेल ना, त्याचा जो एक मिनिट पुन्हा
पप्पा.
आता हे माझ्या फोनचं चार्जर आहे, आपल्याला फक्त हे लागणार आहे. आता इकडं तुम्हाला लावून दाखवते मी. तर ही पिन आपल्या चार्जरच्या ह्याच्यामध्ये अशी इन्सर्ट करायची अशी, आणि अशी लावल्याच्या नंतर ना इथं लाईट येते आणि इथं प्लस आणि मायनस म्हणजे ब्राईटनेस कमी जास्त करायचं आहे आणि इथं कलर चेंज करायचा आहे. प्लस म्हणजे ब्राईटनेस वाढवायचं आणि मायनस म्हणजे कमी करायचं. आणि हे ऑन ऑफचं आहे आणि लाईट चेंज करायचं आहे. तर 3 मोड आहेत, आपण बघूया याचे कोणते. तर हा फर्स्ट आहे, तर ह्याच्यात आता हे वाढलेलं आहे, तर कमी झाला, डिम झाला. आता सेकंडवाला बघा, अशी सेकंडवाला आहे एकदम म्यूट जसं म्हणतात तसं, आणि हा थर्डवाला आहे एकदम ब्राईट. तर ह्याला पण कमी करता येतं, एकदम कमी आणि एकदम जास्त पण करता येतं. तर अशा प्रकारे रिंग लाईट माझी आलेली आहे. तर खूप छान आली, क्वालिटी एकदम मजबूत आहे. मी ना ह्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही चेकआउट करा. आणि मोबाईल पण अतिशय छान बसलाय, हलत नाही काय नाही. हे बघा, नाहीतर आधीचा असा होत होता माझा मोबाईल, तर खूप मी कंटाळा यायचा मला, तो मोबाईलच नीट नाही बसायचा. तर मला खूप आवडली आहे रिंग लाईट. तर बस आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.